बोगस दाखला प्रकरण, ग्रामसेवकाने दिला अर्ज, चौकशी करण्याची मागणी. माढा तालुक्यातील मोडनिंब येथील ग्रामपंचायतकडून पंढरपूर येथील ज्येष्ठाचा मृत्यू दाखला देण्यात आला आहे. याबाबत आता तत्कालीन ग्रामसेवकाने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला अर्ज देत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. याबाबत वृत्त असं की, पंढरपूर येथील ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू दाखला हा बनावट सही व शिक्क्याचा वापर करून देण्यात आला होता. याबाबत पंढरपूर पोलिसांना संशय आल्यानंतर कुर्डवाडी पंचायत समितीकडे याबाबत मागणी करत ग्रामपंचायत मोडनिंबकडे याबाबत चौकशीची मागणी केली होती. त्यानंतर या देण्यात आलेल्या दाखल्याबाबत मोडनिंब ग्रामपंचायतीच्या दप्तरी नोंदच नसल्याचं आढळून आलं होतं. यावर संबंधित व तत्कालीन ग्रामसेवकाने आता टेंभुर्णी पोलीस स्टेशनकडे अर्ज करून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या अर्जात म्हटले आहे की, ऑगस्ट 2022 ते 26/4/2025 या कालावधीत मी मोडनिंब ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत अधिकारी म्हणून सेवेत होतो. ऑगस्ट 2022पासून ऑनलाईन संगणकीय दाखले देण्यात येत आहेत. सदर कालावधीमध्ये कोणतेही हस्तलिखित जन्ममृत्यू दाखले देण्यात आलेले नाहीत किंवा दिले गेलेले नाहीत. सदरील व्यक्तीचा मृत्यू दाखला माझ्या काळात दिला गेला असं आहे माझ्या निदर्शनास आले आहे. सदर दाखल्याची ग्रामपंचायत रजिस्टरला नोंद नाही, तसेच दाखल्यावरील स्वाक्षरीही माझी नाही. हस्तलिखित दिला गेलेला दाखला हा अवैध आहे. सदर दाखल्याची चौकशी व्हावी असे तत्कालीन ग्रामसेवकाने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेल्या अर्जात म्हटले आहे. या दिलेल्या अर्जावरून टेंभुर्णी पोलीस या बोगस दाखल्याबाबत चौकशी करून काय कारवाई करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.